3 डिसेंबर 1971 ला भारतीय हवाई तळांवर पाकिस्तानकडून बॉम्बिंग सुरू करण्यात आलं. या बॉम्बिंगला उत्तर देण्यासाठी अरबी समुद्रात तैनात असलेल्या युद्धनौकांना पुढे जाण्याचे आदेश दिल्लीतून आले. नौदलाच्या वेस्टर्न कमांडने 4 डिसेंबरला 3 युद्धनौकांचा एक गट तयार केला आणि या तीनही युद्धनौका कराची बंदरापासून 450 किलोमीटरवर पुढे सरकल्या. त्या काळी पाकिस्तानी लढाऊ विमानांकडे रात्रीच्या वेळी बॉम्बिंग करण्याची क्षमता नव्हती. त्यामुळे रात्रीच्या अंधारातच भारतीय युद्धनौका कराची बंदरापासून रात्री 10:30च्या सुमारास अगदी 325 किलोमीटर अंतरावर येऊन थांबल्या. याच ठिकाणाहून पाकिस्तानचे सगळे टार्गेट नौदलाने हेरून ठेवले. INS निर्घाटने पहिलं मिसाईल सोडलं ते पाकिस्तानच्या PNS खैबरवरती. प्रचंड हाहाकार माजलेल्या खैबरमधले पाकिस्तानचे 222 नौदलाचे जवान अक्षरशः पाण्यात बुडून मेले. पेट्रोल आणि डिझेलचा सगळा साठा उडवला गेला. कराची बंदर अक्षरशः नौदलाच्या फक्त 3 युद्धनौकांनी बेचिराख केलं आणि एकाही जीवाचं नुकसान न होऊ देता या युद्धनौका भारतीय हद्दीत परत आल्या. हा तोच दिवस होता जेव्हा पाकिस्तानने सीमा भागात 1971च्या युद्धाची सुरुवात केली होती, तर दुसरीकडे भारतीय नौदलाने कराची बंदर उडवलं. यालाच operation trident नाव दिलं गेलं. पुढे हाच 4 डिसेंबर नौदल दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. आता कराची बंदर पुन्हा एकदा चर्चेत आलंय ते तुर्कीची युद्धनौका कराची बंदरावर दाखल झाल्यामुळे. भारताने INS विक्रांतसह डझनभर युद्धनौकांचा ताफा कराची पासून 700 किलोमीटर अंतरावर असलेल्या अरबी समुद्राच्या हद्दीत तैनात केल्यानंतर पाकिस्तानच्या बंदरावरही तुर्कीचं जहाज दाखल झालं. पण खरंच तुर्कीचं जहाज INS विक्रांतशी तुलना करण्यालायक तरी आहे का? कराची बंदर प्रत्येक युद्धात सर्वात महत्वाचं का ठरतं आणि समुद्रातली कुणाची ताकद किती आहे तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. कराची बंदर पाकिस्तानचा जगातला 70% व्यापार याच बंदरावरून होतो. 80% पेट्रोल आणि डिझेल याच बंदरावरून येतं आणि पुढे देशात पोहोचतं. कराची बंदर ताब्यात घेतलं म्हणजे पाकिस्तानची अर्थव्यवस्था ताब्यात घेतली असं हे साधं सोपं गणित आहे. 1971च्या युद्धातही भारतीय नौदलाने हीच मोहीम फत्ते केली आणि पाकिस्तानमध्ये पेट्रोल डिझेलचा तुटवडा तयार झाला. पाकिस्तानची पूर्ण सागरी सुरक्षा कोलमडून गेली. डिसेंबर 1971 मध्ये युद्धाचे ढग दाटून आल्यानंतरच नौदलाने खरं तर अरबी समुद्रातली तैनाती वाढवली होती. INS Nipat, INS Nirghat आणि INS वीर या युद्धनौकांच्या समूहावर कराची बंदराचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी देण्यात आली. 3 युद्धनौकांच्या ताफ्यातल्या INS निर्घाटने पहिलं मिसाईल सोडलं आणि पाकिस्तानच्या खैबर या युद्धनौकेचा बॉयलरच फोडला. सैरावैरा झालेल्या पाकिस्तानच्या जवानांनी मुख्यालयात संदेश पाठवला, पण गोंधळात चुकीचा संदेश पोहोचला आणि कोणतीही मदत भेटली नाही. खैबर अजूनही तरंगलेला पाहून INS निर्घटने दुसरं मिसाईल सोडलं आणि खैबरचा दुसराही बॉयलर फोडला. पाकिस्तानची ही भव्य युद्धनौका कराची बंदराच्या पाण्यात तब्बल 222 जवानांना घेऊन बुडाली. निर्घाटने आपलं काम फत्ते केल्यानंतर INS निपाटने बंदराच्या पश्चिमेला रात्री 11च्या वेळी 2 टार्गेट हेरले आणि 2 स्टिक्स मिसाईल सोडले. यातल्या पहिल्या मिसाईलने वेनस चॅलेंजर या कार्गो जहाजाचा प्रचंड मोठा स्फोट केला, कारण या कार्गो जहाजामधून पाकिस्तान सैन्यासाठी प्रचंड मोठा दारुगोळा येत होता. कराची बंदरापासून पश्चिमेला 43 किलोमीटरवर हे जहाज बुडवलं गेलं. दुसऱ्या मिसाईलने PNS Shahjahan या पाकिस्तानी युद्धनौकेला खिळखिळा केला. तिकडे INS वीरनेही 11 वाजून 20 मिनिटांनीच आपलं टार्गेट हेरलं आणि PNS मुहाफिजला 33 सैनिकांसह बुडवलं. याच काळात INS निपटने कराची बंदराच्या दिशेने वाटचाल सुरू केली आणि ऑइल टँक उडवले, ज्याने अख्ख्या पाकिस्तानात तेलाचा तुटवडा तयार झाला. या मोहिमेनंतर तीनही नौका जवळच्या भारतीय बंदरावर दाखल झाल्या. पाकिस्तानी हवाई दलाने या हल्ल्याला उत्तर म्हणून भारताचं ओखा हे बेट उडवलं, पण या हल्ल्याचा अंदाज आधीच होता आणि त्यामुळे तिथल्या सगळ्या युद्धनौका दुसऱ्या बंदरावर हलवण्यात आल्या होत्या. भारताने operation trident मध्ये ना कसली युद्धनौका गमावली ना आपला सैनिक गमावला. या मोहिमेतले कॅप्टन आणि व्हाईस ॲडमायरल गुलाब मोहनलाल हिरानंदनी यांना नौदल पदक, तर या संपूर्ण मोहिमेचं नियोजन करणारे बब्रुभानी यादव यांना महावीर चक्र देऊन सन्मान करण्यात आला. या मोहिमेतील महत्वाच्या अधिकाऱ्यांना पदक देऊन गौरवण्यात आलं. ही स्टोरी 1971च्या युद्धातली असली तरी कराची बंदरावरचा हल्ला आजही पाकिस्तानसाठी एक काळं स्वप्न आहे, कारण यात 250 पेक्षा जास्त नौदलाचे जवान तर मारले गेलेच, पण मोठ्या युद्धनौकाही नंतर भंगारात विकवण्याची वेळ आली. त्यामुळे जेव्हा कधी तणावाची परिस्थिती तयार होते तेव्हा अगोदर कराची बंदराची सुरक्षा वाढवली जाते. पहलगाम हल्ल्यानंतर तणाव तयार झाल्यानंतर नौदलाने INS Vikrant ही विमानवाहू युद्धनौका अरबी समुद्रात तैनात केली. यानंतर लगेच बातमी समोर आली की तुर्कीने आपलं जहाज कराची बंदरावर पाठवलंय. पण खरंच INS Vikrant आणि तुर्कीच्या जहाजांची तुलना होऊ शकते का, हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. कारण कराची बंदर हे INS विक्रांतच्या टप्प्यात आहे. INS विक्रांतला एक फ्लोटिंग एअरबेस म्हणूनही ओळखलं जातं. पाण्यातला भारतीय नौदलाचा हा एक किल्ला मानला जातो, कारण समुद्र किनाऱ्यापासून दूर लढाऊ विमानं समुद्रात उतरवण्याची क्षमता यात आहे. INS Vikrant जेव्हा समुद्रातला प्रवास सुरू करते तेव्हा तिच्यासोबत डझनभर पाणबुड्या आणि छोट्या युद्धनौका असतात. तर INS विक्रांतला एस्कॉर्ट करणाऱ्या नौकाही वेगळ्याच. दुसरीकडे तुर्कीने जे जहाज पाठवलंय त्याचा वापर फक्त पेट्रोलिंगसाठी केला जातो. INS विक्रांतचं वजन 45,000 टन आहे, तर तुर्कीच्या जहाजाचं वजन फक्त 2400 टन. INS विक्रांतवर 1600 जणांचा क्रू राहू शकतो, तर तुर्कीच्या जहाजावर फक्त 93 जणांचा. INS विक्रांतवरून 800 किलोमीटर पर्यंत मारा करण्याची क्षमता आहे. म्हणजेच भारतीय नौदलाचा ताफा सध्या जिथे उभा आहे तिथूनही कराची बंदर टप्प्यात आहे. त्यामुळे या दोन्ही युद्ध नौकांची तुलनाही केली जाऊ शकत नाही. 1971च्या युद्धाचा इतिहास पाहिला तर कराची बंदर उडवल्यामुळे भारतीय सैन्याची ताकद वाढली आणि पाकिस्तानचा आत्मविश्वास डळमळीत झाला. कारण जिथून शस्त्रसाठा आणि इंधन येणार होतं तीच जागा भारताने युद्धाच्या पहिल्याच दिवशी नेस्तनाबूत केली. भारतीय नौदलात एकूण 67,000 सक्रिय सैनिक आहेत, तर पाकिस्तानकडे फक्त 25,000. भारताकडे INS Vikrant आणि INS Vikramaditya या दोन भव्य विमानवाहू युद्धनौका आहेत, तर पाकिस्तानकडे स्वतःची एकही विमानवाहू युद्धनौका नाही. भारताकडे 15 सबमरीन आहेत, तर पाकिस्तानकडे फक्त 5. भारतीय नौदलाकडे मिग-29 सारखे लढाऊ विमाने, अँटी सबमरीन, ध्रुव कामो यासारखे अत्याधुनिक हेलिकॉप्टर्स आहेत. सायबर सिक्युरिटी आणि अत्याधुनिक रडार यंत्रणा आहे, तर पाकिस्तान नौदलाकडे यापैकी कोणतीही अत्याधुनिक यंत्रणा नाही. पाकिस्तानच्या हवाई दलालाच आधुनिक लढाऊ विमाने आणि रडार यंत्रणेसाठी दुसऱ्या देशांवर अवलंबून राहण्याची वेळ आली आहे, तर नौदलाला हे सगळं मिळण्याचा प्रश्नच येत नाही. दोन्ही देशांच्या फक्त नौदलाची ताकद पाहिली तरीही कराची बंदर सध्या किती टप्प्यात आहे ते लक्षात येईल. पाकिस्तानने तुर्कीचं जहाज बोलून घेणं हा फक्त एक आंतरराष्ट्रीय लक्ष वळवण्याचा प्रयत्न असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे, कारण पाकिस्तानला यातून कोणतीही सक्षमता मिळणार नाही. या सगळ्या घडामोडीवरती तुमचं मत कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.